ही सत्य घटना आहे पुण्यातील. एकटेपणा माणसाला नकोच असतो. असाच एकटेपणा पुण्यातील पंच्याऐंशी वर्षीय व्यक्तीच्या जीवनात आला आणि त्याला लग्न करावंसं वाटलं. पण या वयातही लग्न करण्याची त्याची इच्छा चांगलीच भोवली. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनेक प्रकरणे इतकी धोकादायक असतात की लोकांची झोप उडून जाते. पुण्यातही असेच काहीसे घडले आहे जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल. एका पंच्याऐंशी वर्षीय वृद्धाला लग्न करायचे होते. या काळात वधू शोधत असताना त्याने एका वर्तमानपत्रातील लग्नाच्या जाहिरातीला प्रतिसाद दिला आणि नंतर तो असा फसत गेला की त्याला काय करावे आणि काय नाही हे सुचेना. एकटेपणा असल्यामुळे पंच्याऐंशी वर्षे जो वृद्ध होता त्याला लग्न करावंसं वाटत होतं. मग महिलेने त्या वृद्ध व्यक्तीशी संपर्क साधला आणि दोघांमध्ये संभाषण सुरू झालं. ती त्या वृद्ध व्यक्तीला फोनवरच उत्साहित करायची. दोघांमध्ये इतकं बोलणं वाढलं की तो वृद्ध जो होता महिलेवर पूर्णपणे विश्वास ठेवू लागला आणि नंतर महिलेने त्याला आर्थिक मदत मागितली आणि त्यांच्याशी लग्न करण्याचे आश्वासन दिले. या काळात ती महिला त्यांच्याकडून आर्थिक मदत मागत राहिली आणि हे पैसे वेगवेगळ्या खात्यावर पाठवत राहिली. पैसे देताना जेव्हा ती व्यक्ती लग्नाबद्दल बोलत असे तेव्हा ती महिला टाळाटाळ करायची. जेव्हा त्याला वाटू लागले की ती महिला त्याची फसवणूक करत आहे तेव्हा त्याने पोलिसांना याबद्दल माहिती दिली. फसवणूक करणाऱ्यांनी वधू शोधत असलेल्या पंच्याऐंशी वर्षीय वृद्धाला अकरा लाख रुपयांचा गंडा घातला आहे. त्याने अठरा एप्रिल ते एक जून दरम्यान अनेक बँक खात्यामध्ये अकरा लाख पंचेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपये ट्रान्सफर केले. प्रत्यक्षात लग्नाची जाहिरात पाहिल्यानंतर त्या व्यक्तीने दिलेल्या नंबरवर संपर्क साधला आणि त्यांना एका बँक खात्यात क्रमांक देण्यात आला, ज्यावर नोंदणी शुल्क भरण्यास सांगण्यात आले. जेव्हा त्याने त्याची किंमत दिली तेव्हा त्याला एका महिलेबद्दल माहिती देण्यात आली आणि ती त्यांच्यासोबत लग्न करण्यास तयार असल्याचं सांगितलं. मग ती जी महिला होती त्या वृद्धासोबत फोनवर बोलायची आणि महिला बरोबर त्या वृद्धाला नको ते फोनवरच संभाषण करून ते बोलत असे, उत्साहित करत असे. मग दोघांमध्ये इतकं बोलणं वाढले की ती तो जो वृद्ध होता महिलेवर पूर्णपणे विश्वास ठेवू लागला आणि नंतर महिलेने त्याला आर्थिक मदत मागितली आणि त्यानंतर त्या वृद्धासोबत असं काही घडलं की अक्षरशः त्याला अकरा लाख रुपयांचा गंडा घातलेला आहे. ही बाब समजताच बिबेवाडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे एकोणीस दोन, तीनशे अठरा चार आणि माहिती तंत्रज्ञान I T कायद्याच्या कलमांखाली एफ आय आर नोंदवला. त्यानंतर असे आढळून आले की तो जो वृद्ध होता, वृद्ध वृद्धाची फसवणुकीचा जो बळी ठरला आहे तो बळी ठरलेलाच आहे हे निश्चित झालं. तर अशी ही संपूर्ण जी घटना आहे ती पुण्यात घडलेली आहे, कुठे बाहेरच्या राज्यात घडलेली नाही, तर चक्क पुण्यामध्ये घडलेली आहे.
तेव्हा तुम्ही काळजीही नक्कीच घेतली पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. Stay safe. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.